मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्ती परिसरातील कच्ची लाईन येथील दादा जमादार यांच्या मालकीच्या जीर्णावस्थेत असलेल्या खोल्या, पूर्वी पोलीस क्वार्टर असलेल्या खोल्यांना सकाळी दहाच्या सुमारास भीषण आग लागल्याने खोल्यांचे सागवानी लाकडाचे दरवाजे, खिडक्या जळून खाक झाले. त्यामध्ये सर्पमित्र मुन्ना श्रीवास हे राहत होते. आग लागल्याची घटना समजताच त्यांनी व स्थानिक लोकांनी तात्काळ त्यांच्या घरातील सामान बाहेर काढले व अग्निशमन दलाला माहिती देताच नगर परिषद अग्निशामक दलाचे जवान व स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आतिश महाजन, दिनेश दुबे, मुन्ना श्रीवास, सागर ढोरे, गजानन डहाळे व इतर नागरिकांनी आजूबाजूच्या घरातून पाण्याची व्यवस्था करून आग आटोक्यात आणली. आग लागली त्यावेळेस एवढी भयंकर होती ती आजूबाजूला रहिवासी वस्ती असल्याने मोठा अनर्थ घडला असता. घटनास्थळी शहर पोलिसांनी येऊन तपास सुरू केला आहे.
आज जुनी वस्ती मूर्तिजापूर येथील पोलीस लाईन, जुनी पोलीस लाईनच्या क्वार्टरमधील एक मोठा अनर्थ इथं सकाळी दहाच्या सुमारास खूप मोठी इथं आग लागली होती आणि त्या आगीनं उग्र रूप धारण केले होते. त्याच्यामध्ये आजूबाजूचा परिसर पूर्ण हादरून गेला. त्या आगीनं खूप मोठी मोठी लपेटे त्याची आसमानात उडालेली होती. परंतु मूर्तिजापूर येथील शेकडो कार्य लोकांनी वेळेवर येथे येऊन मदतीस हात दिला, आग आटोक्यात आणली. मूर्तिजापूर नगर परिषदच्या तर्फे आलेल्या अग्निशमनाने योग्यप्रमाणे त्यांचे कर्मचारी आणि अग्निशमनच्या कर्मचाऱ्यांनी तिथं तिथं लवकरात लवकर आग आटोक्यात आणण्यात मदत केली. मूर्तिजापूर विविध सा संघटनेचे सामाजिक कार्यकर्ता, विविध पदाधिकारी, त्यांच्यामध्ये दिनेश दुबे, मुन्ना श्रीवास, कमलाकर गावंडे आणि शेकडो कन्हैया आणि कन्हैया कनोजिया शेकडो असे कार्यकर्ते इथं पोहोचले होते. सगळ्यांचे नाव इथं घेऊ शक शकत नाही, पण मूर्तिजापूरकरांनी इथं नेहमीच्या सारखं मूर्तिजापूरकरांनी कोणतीही हानी झाली, समजा कोणत्याही ठिकाणी काही घडलं तर मूर्तिजापूरचे लोक इथं नेहमी जातीपातीचं राजकारण करत नाही, लवकरात लवकर तिथं पोहोचतात आणि सदर घटनेला लवकरात लवकर आटोक्यात आणण्यात प्रयत्न करतात. आणि सदर ही घटना आज लोकांच्या मदता मदतीमुळे लवकरात आटोक्यात आली आणि पुढील कार्य आणखीन चालूच आहे अग्निशमनचं काम. आणि इथं बोलून मी सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.